मिरज शहरातील ब्राह्मणपुरी, ढेरे गल्ली आणि कोष्टी गल्ली या परिसरात कोयता आणि तलवारी नाचवत शनिवारी रात्री कोयता गँगने दहशत निर्माण केली होती. एका चारचाकीसहित 25 दुचाकी गाड्यांची तोडफोड करण्यात आली होती. घरावर कोयत्याने वार केले आणि दगडफेक करून दरवाजा तोडण्यात आला. या हल्ल्याप्रकरणी 6 जणांच्या विरुद्ध मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापैकी सौरभ पोद्दार, कुणाल वाली, वंश वाली आणि अनुप काळे यांना अटक करण्यात आले. पूर्वीचा वादाचा राग मनात धरून 6 हल्लेखोरांनी हातात तलवारी आणि कोयता घेऊन ढेरे यांच्या घरासमोर दहशत निर्माण केले. मोटरसायकलवर हल्ला करून गाडीचे नुकसान केले. घराच्या गॅलरीच्या दिशेने दगड आणि विटा फेकल्या. दरवाजावर लाथा मारून घराचा दरवाजा तोडून जबरदस्तीने घरात घुसून दहशत निर्माण केले. या परिसरातील घरांच्यावर दगडफेक केले आणि अनेक गाड्यांची तोडफोड केली होती. भरवस्तीत कोयता गँगने घातलेल्या या धुमाकुळामुळे सर्व नागरिक भयभीत झालेत. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ 4 जणांना अटक केले. त्यांना जागेवरच पोलिसांनी जोरदार चोप दिलाय. सदर संशयितांनी तोडफोड करतानाची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तर यातील संशयित सौरभ पोद्दार यांच्यावर काही महिन्यांपूर्वी 2 वर्षांसाठी तडीपारीची कारवाई करण्यात आली होती. मात्र तरीही शहरात त्याचा वावर सुरूच होता. दरम्यान या हल्ल्याप्रकरणी हल्लेखोरांच्यावर आर्म ॲक्ट, जीवघेणा हल्ला, विनयभंग, घराची नासधूस करणे, एकत्रित येऊन दहशत माजविणे यांसारखे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. या हल्ल्याप्रकरणी 6 जणांच्यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरात गेल्या काही दिवसांपासून तरुणांच्या टोळक्या निर्माण झालेत. खुलेआम हत्यारे घेऊन हल्ले करण्याच्या प्रकारामुळे नागरिकांतून भीतीचं वातावरण पसरले. पोलिसांनी यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी व्यक्त केली.
मिरज शहर पोलीस स्टेशन येथे दिनांक 9/6/24 रोजी IPC कलम 307, 354, 452, 336, 327, 143, 147, 148, 149, 506, 427 तसेच आर्म्स ॲक्ट 425 अन्वये गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे प्रतिभा सुरेश ढेरे यांच्या तक्रारीवरून आरोपी नामे सौरभ पोद्दार, पिटा भोरे, कुणाल वाली, वंश वाली, धीरेंद्र पालेकोर व अनुप काळे यांच्यावर गुन्हा दाखल केले असून यातील 5 आरोपींना ताब्यात घेतलेले आहे व यांना अटक करून पुढील योग्य ती कारवाई करीत आहोत. धन्यवाद. घटना हा जुन्या भांडणाच्या रागावरून झालेला आहे. सदरच्या घटनेमध्ये 10 ते 12 गाड्यांचे नुकसान केलेले आहे.